सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या पाठोपाठ आता भाजप व मित्रपक्षाचे उमेदवार आमदार रामभाऊ सातपुते यांनी एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांची भेट घेऊन लोकसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा केली. आता लोकसभेचे दोन्ही उमेदवार महादेव कोगनुरे यांची भेट घेऊन दखल घेताच एम के फाउंडेशनच्या कार्यकर्त्यात उत्साह संचारला आहे. कारण महादेव कोगनुरे यांच्या सामाजिक कार्यामुळे जिल्ह्यात दांडगा जनसंपर्क वाढला आहे. त्यातच महादेव कोगनुरे यांनी आपली राजकीय भूमिका अजूनही जाहीर न केल्याने आता सर्वच पक्षाच्या नेत्यांनी महादेव कोगनुरे यांची दखल घेताना ते दिसून येत आहेत. कारण गेल्या अनेक वर्षांपासून महादेव कोगनुरे यांनी एम के फाउंडेशनच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यात निस्वार्थ भावनेने जनमानसांची सेवा केली आहे. यामुळेच महादेव कोगनुरे यांना जनमानसांच्या हृदयात स्थान मिळताना दिसून येत आहे. यापुढे महादेव कोगनुरे यांनीही राजकारणात राहून समाजकार्य करत जनमानसांच्या सेवेला प्राधान्य देणाऱ्या पक्षाला साथ देण्याची भूमिका महादेव कोगनुरे घेणार असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे सध्या विविध पक्षांचे नेते महादेव यांच्या संपर्कात येताना दिसतात. महायुती आणि महाविकास आघाडीचे लोकसभेचे दोन्हीही उमेदवार आता महादेव कोगनुरे यांची भेट घेतल्याने महादेव कोगनुरे हे काय भूमिका घेणार याची उत्सुकता कार्यकर्त्यांना लागली आहे. आपल्या सामाजिक कार्याच्या जोरावर महादेव कोगनुरे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्याची खिंड लढवण्यासाठी एम के फाउंडेशनची सेना सध्या सज्ज झाल्याचे बोलले जात आहे. शांत, संयमी व सुसंस्कृत व्यक्तिमत्व लाभलेले महादेव कोगनुरे यांचे नेतृत्व सध्या सर्वांना हवे हवेसे वाटत आहे. यामुळेच महादेव यांच्या राजकीय भूमिकेकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.